नमस्कार मंडळी, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण मस्त कुरकुरीत खमंग अशी अळूची वडीची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच वेळी अळूची वडी करताना अळूचे रोल व्यवस्थित तयार होत नाही किंवा अळूची वडी तेलात तळताना सुटली जाते, अशी बरीचशी अडचणी येतात अळूची वडी बनवताना. असं काही होऊ नये म्हणून मी काही खास टिप्स सांगितलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी ही अळूची वडी शॅलो फ्राय केलेली आहे. तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता आणि एकदा बनवली तर तुम्ही ही अळूची वडी चार पाच दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून आरामात याचा पावसाळ्यात आस्वाद घेऊ शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता अळूची वडी बनवण्यासाठी इथे मी अळूची दहा बारा पानं बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेली आहे. वडी बनवण्यासाठी नेहमी बघा अशा गडद रंगाच्या डेटाचा आणि हिरवगार रंगाची पानं असतात ना, तीच पानं घ्यायची आहे वडी बनवण्यासाठी, म्हणजे ही उत्तम असतात आणि वडी देखील चवीला खूप छान लागतात. आता मी वरची डेट असतात ना ते एक साफ करून घेतलेली आहे. आता आपण हा खालचा डेट असतो ना तो चाकूच्या मदतीने थोडंसं कापून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामुळे वडी घशात अटकल्यासारखं किंवा दाटल्यासारखं होत नाही. जर तुम्ही घेतलेली पानं मोठी असतील तर बाजूच्या शिरा असतात ना त्या देखील चाकूच्या मदतीने काढून घ्यायच्या आहे, म्हणजे रोल तयार करताना पान फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे डेटाचा भाग काढून घ्यायचा असतो. त्याच्यानंतर याच्यावरनं आपण असं लाटणं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे आपण ज्यावेळी रोल वळतो ना त्यावेळी पान फाटत नाही आणि रोल व्यवस्थित वळला जातो. बघा अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडलं लाटणं फिरून घ्यायचं आहे. राहिलेली सगळी पानं बघा मी सेम पद्धतीने मागची डेटं काढून आणि लाटणं फिरून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे बघा आपली पान एकसारखी तयार झालेली आहे आणि आता आपण रोल करताना व्यवस्थित रोल होतो आणि अजिबात फाटला जात नाही. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. अळूवडीसाठी लागणारं मिश्रण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी बघा दीड कप बेसन घेतलेलं आहे. दीड कप बेसनसाठी वन फोर्थ कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण सुकी जिन्नस मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर अर्धा चम्मच जिरा घेतलेला आहे, सॉरी ओवा, अर्धा चम्मच जिरा, त्याच्यानंतर अर्धा चम्मच हल्दी पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी हिरवी मिरचीचा ठेचा असतो ना तो देखील वापरू शकता. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट आणि एक दोन चम्मच चिंच गुळाची चटणी घातलेली आहे.
सगळे पदार्थ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून सरसरीत असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बघा, परफेक्ट असा अळूवडीसाठी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. अळूवडीसाठी जास्तीचं पाणी घालून मिश्रण तयार करायचं नाही, मग रोल व्यवस्थित तयार होत नाही आणि अळूवडी तेलात तळताना सुटतात. आपलं परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता अळूवडीसाठी लागणारी सगळी तयारी झालेली आहे. आपल्याला पान पालथं ठेवायचं आहे. एखादं कटिंग बोर्ड घ्या किंवा मोठं ताट वापरू शकता आणि उलट्या बाजूने आपल्याला बेसन पीठ सगळीकडेने एकसारखं लावून घ्यायचं आहे. अळूची वडी भरताना मिश्रण आपल्याला सगळीकडेने एकसारखं लावून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही जाड पातळ असं लावायचं नाही. आता दुसरं पान आपल्याला बघा असं उलट्या दिशेने ठेवायचं आहे आणि यालासुद्धा एकसारखं असं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. एकसारखं बेसन पीठ लावल्याने आपला रोल व्यवस्थित तयार होतो, म्हणजे कुठेही जाड पातळ असं लावायचं नाही. बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते ना, सेम अशा पद्धतीने आपल्याला अळूची पानं भरून घ्यायची आहे. मी घेतलेली पानं छोटी आहे, त्याच्यामुळे मी एका वेळी तीन पानाचा रोल तयार करणार आहे. पण तुम्ही जर मोठी पान घेतलेली असेल तर तुम्ही दोन पानाचा रोल तयार करू शकता. पण माझी पानं बघा खूप छोटी आहे. आता तिसरा पानसुद्धा त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचा आहे आणि सेम पद्धतीने एकसारखं मिश्रण भरून घ्यायचं आहे. तिन्ही पानांना मी व्यवस्थित असं बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण हे फोल्ड करून घेऊया. तुम्हाला जर याच्यापेक्षा जाड रोल हवा असाल तर तुम्ही जास्तीची पानं देखील घेऊ शकता. आता हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मधूनसुद्धा बेसन पीठ लावून आपल्याला बघा असं रोल तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड पातळ रोल तयार करून घेऊ शकता. बघा, आपला मस्त असा छोटूसा रोल तयार झालेला आहे. आता मी सगळी पानं सेम पद्धतीने भरून घेतलेली आहे. आता आपण हे वाफवून घेणार आहोत. मी हे रोल वाफवून घेणार आहे, पण तुम्ही न वाफवता देखील याची डायरेक्ट अळूवडी तयार करू शकता, म्हणजे कापायचं आणि डायरेक्ट तळून घ्यायचे. आता इथे मी दोन ग्लास पाणी चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात बघा एक छोटा लिंबूचा तुकडा टाकलेला आहे, म्हणजे आपली भांडी काळपट होत नाही. आता आपण हे साधारण पंधरा मिनटं वाफवून घेऊया. एकदम मंद आचेवर किंवा लो टू मीडियम ठेवू शकता. साधारण पंधरा मिनिटानंतर उघडून बघूया. बघा, आपली अळूची रोल व्यवस्थित वाफलेली आहे. तरी आपण सुरी रोवून बघूया. मिश्रण सुरीला अजिबात चिटकलेलं नाही. त्याच्यानंतर आपल्याला आता अळूची रोलं पूर्णपणे गार करून घ्यायची आहे, त्याच्यानंतरच कापून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला अर्धा एक तासानंतरच ही वडी कापायला घ्यायची आहे. बघा, आपल्या वडीला किती छान पदर सुटलेले आहे आणि कापताना सुद्धा अजिबात तुटत नाहीये. म्हणजे याचा अर्थ की आपली वडी व्यवस्थित शिजलेली आहे आणि रोलसुद्धा अगदी परफेक्ट तयार झालेला होता. त्याच्यामुळे बघा मी अशाच पद्धतीने आता सगळे रोल आपण कापून घेऊया.
वडी कापण्यासाठी शक्यतो धारदार सुरीचा वापर करा, म्हणजे वडी व्यवस्थित कापली जाते. त्याच्यानंतर वडी जास्त जाड कापू नका, म्हणजे ती व्यवस्थित तळली जात नाही किंवा आतून कच्ची राहू शकते. आता मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये दोन तीन चम्मच तेल घालून घेऊया. इथे वडी मी सॅलो फ्राय करून घेणार आहे, तुम्ही डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक एक करून पॅनमध्ये बसेल इतकी वडी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आणि एकदा तुम्ही माझ्या सांगण्यावरून शॅलो फ्राय नक्की करून बघा. आपण तळतो ना त्याच्यापेक्षा भारी आणि कुरकुरीत वडी तयार होते. बघा, खालची बाजूनी मस्त अशी कुरकुरीत वडी तयार झालेली आहे. आता आपण पलटून घेऊया. शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा, गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे, म्हणजे आपली वडी आतपर्यंत तळली जाते आणि कुरकुरीत तयार होते. आता बघा, मी सगळ्या वडा एकसारख्या सोनेरी रंगावर भाजून घेतलेली आहे. आता आपण दुसरी बाजू पलटून घेऊया आणि दुसरी बाजूसुद्धा आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. बऱ्याच वेळी अळूवडी तेलात तळताना त्याचे पदर सुटले जातात किंवा ती तेलात वितळली जाते. तर बघा, आपली अळू अजिबात सुटलेली नाही, सगळीकडे एकसारखी तयार झालेली आहे. आता आपण ही वडी एकसारखी भाजून घेतलेली आहे. जर तुम्हाला अजून याच्यापेक्षा क्रिस्पी आवडत असेल तर तुम्ही अजून एक दोन मिनटं भाजून घेऊ शकता, पण आपली अळूवडी व्यवस्थित भाजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि बघा, तुम्हाला जवळून दाखवते, वाटती का ही अळूवडी की आपण डीप फ्राय नाही सेलो फ्राय केलेली आहे. आता आपण सगळ्या वड्या काढून घेऊया आणि दुसरी बॅचसुद्धा सेम पद्धतीने एक दोन चम्मच तेल घालून भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला काही वड्या शिल्लक ठेवायच्या असतील तर फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ठेवून दोन तीन दिवस याचा आस्वाद घेऊ शकता. आता आपण हे सुद्धा राहिलेल्या वड्या अगदी मंद आचेवर खरपूस अशा भाजून घेऊया आणि बघू शकता तुम्ही, सगळ्या वड्या मी मस्त अशा खरपूस भाजून घेतलेल्या आहे. अजिबात तेलकट न होणारी कुरकुरीत अळूची वडी तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची ही साधी सोपी रेसिपी? तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.